सावनेर विधानसभा क्षेत्राचे नवनिर्वाचित आमदार डॉक्टर आशिष देशमुख यांच्या अध्यक्षतेखाली सावनेर उपविभागाअंतर्गत सावनेर व कळमेश्वर तालुक्यातील विविध बत्तीस विश शासकीय विभागांच्या प्रमुख अधिकाऱ्यांची आढावा बैठक मंगळवार दहा डिसेंबरला दुपारच्या सुमारास सावनेर येथील तहसील कार्यालयात पार पडली. याप्रसंगी उपविभागीय अधिकारी संपत खलाटे, रवींद्र होळी, तहसीलदार सावनेर, खंड विकास अधिकारी मनोजकुमार हिरुटकर, डॉक्टर राजीव पोद्दार, भाजप नेते मनोहर कुंभारे, रामराव मोहाडे, ॲडव्होकेट प्रकाश टेकाडे, अशोक धोटे, विजय देशमुख यांची प्रामुख्याने उपस्थिती होती. यावेळी डॉक्टर आशिष देशमुख यांनी प्रलंबित कामांचा आढावा घेऊन क्षेत्राच्या गतिमान विकासासाठी प्रलंबित कामांची गती वाढवण्याच्या सूचना अधिकाऱ्यांना देण्यात आल्या. आढावा बैठकीत पाटणसांगवी टोल नाका, रुग्णालय, सावनेर येथील ट्रामा सेंटर, सावनेर शहरातील बसस्टॉप ते छत्रपती शिवाजी महाराज चौकापर्यंत मुख्य मार्गाचे चौपदरीकरण व स्ट्रीट लाईट सुशोभीकरण, अनेक वर्षापासून झोपडपट्टीत राहणाऱ्या नागरिकांना पट्टे वाटप, कोच्ची पुनर्वसन धारकांना पट्टे वाटप, जलजीवन मिशनच्या कामांना गती देणे यासह आदी स्थानिक मुद्दे आढावा बैठकीत घेण्यात आले. सावनेर कळमेश्वर विधानसभा क्षेत्राच्या विकासाच्या दृष्टीने भाजपचे नवनिर्वाचित तडफदार आमदार डॉक्टर आशिष देशमुख हे या क्षेत्रातील मागील कित्येक वर्षापासून प्रलंबित असलेल्या कामांना प्राधान्याने मार्गी लावण्यासाठी प्रत्येक विभागाच्या अधिकाऱ्याशी सविस्तर चर्चा करून कामे मार्गी लावण्याच्या सूचना दिल्या. यावेळी उपस्थित नागरिकांनी विविध मागण्या व समस्यांचे निवेदन नवनियुक्त आमदार डॉक्टर आशिष देशमुख यांना दिले. या क्षेत्राला विकासाची नवी दिशा देण्यासाठी डॉक्टर आशिष देशमुख यांनी आमदार झाल्यानंतर लगेच तात्काळ आढावा बैठक घेऊन आपल्या कार्याची सुरुवात केली. क्षेत्रात दमदार कामगिरीसाठी ते कटिबद्ध असल्याचे मत याप्रसंगी आमदार देशमुखांनी व्यक्त केले.
असे जर प्रस्ताव असतील जिथे आपण पट्टे वाटप करू शकतो, ते तात्काळ फॉरवर्ड करा.
याप्रसंगी सावनेर कळमेश्वर तालुक्यातील सर्व अधिकारी, कर्मचारी तसेच नागरिकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
हे वडार वस्तीमध्ये का
कलमेश्वर का भी
छह विषय.